तर तुमच्या घरात बातम्या चालू असतात किंवा पेपर वाचायला घेतलं, त्याच्यामध्ये काय असतं, मी काहीतरी करून दाखवणार. आपण उठतो, खूप मोठ्या मोठ्या स्टेप्स घेतो आणि त्यानंतर काही दिवसानंतर आपण परत जसे आहोत तसेच बनतो. नमस्कार मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची लाईफ एक पर्सेंटने इम्प्रूव्ह करा. मित्रांनो, खूप वेळा तुमच्यासोबत किंवा तुम्ही कोणाला बघितलं असेल, असं झालं असेल की तो दुःखी होतो, शांत होऊन एका जागेवर बसतो आणि मग आपण ठरवतो की मला लाईफ चेंज करायची, मला माझी लाईफ बदलायची, काहीतरी करून दाखवायचे. मे बी तुमचे रिलेटिव्ह तुम्हाला काही बोलले असतील, तुमच्या घरचे तुम्हाला काही बोलले असतील, तुम्हाला जाणवलं असेल की मी चुकीचं करतोय आणि मग आपण ठरवतो की नाही, आता मला माझी लाईफ बदलून दाखवायची, मी काहीतरी करून दाखवणार. आपण उठतो, खूप मोठ्या मोठ्या स्टेप्स घेतो आणि त्यानंतर काही दिवसानंतर आपण परत जसे आहोत तसेच बनतो. मग आपलं लाईफ चेंज करण्याचं जे स्वप्न, जे ड्रीम, आपलं मोटिवेशन जे आलेलं असतं ते सगळं निघून जातं, काहीच होत नाही. आणि मग आपल्याला वाटतं की मी फेलियर आहे, मी असं आहे, मी तसं आहे, मला काहीच जमत नाही, या सगळ्या गोष्टी होतात. पण मित्रांनो, तुम्ही फेलियर नाही आहात. तुमचा जो लाईफ चेंज करण्याची जी पद्धत आहे ना ती चुकीची आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी शेअर करणारी अशा तीन सवयी ज्यांचा वापर करून, ज्या सवयी जर तुम्ही लावल्या तर तुमचं लाईफ चेंज व्हायला नक्की सुरुवात होईल. बघा मित्रांनो, लाईफ चेंज करायला सवयींची गरज असते, हॅबिट्स लावण्याची गरज असते, ना की खूप मोठ्या मोठ्या स्टेप्स घेण्याचे. छोटे छोटे गोष्टी करूनसुद्धा तुम्ही तुमचं लाईफ हळूहळू चेंज करू शकता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तेव्हाच बघा जर तुम्ही खरंच या गोष्टी अप्लाय करणार असाल. माझेच नाही, खूप जणांचे व्हिडिओ तुम्ही बघत असाल, पण तुम्ही जर त्या अप्लाय नसाल करत तर काही उपयोग नाही, काहीच होणार नाही कोणाचं. काय होईल, तुम्ही व्हिडिओ बघशाल, तुमचा काहीतरी डेटा जाईल, तुमचा टाईमही जाईल, पण जर या गोष्टी तुम्ही अप्लाय नाही केल्या तर तुमच्या आयुष्यात काही चेंज होणार नाही. तर या गोष्टी अप्लाय करणार असाल तरच हा व्हिडिओ बघा. सो कोणताही वेळ वाया नाही घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. मित्रांनो, पहिली जी सवय ती म्हणजे ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. आता ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस म्हणजे काय, की आभार व्यक्त करणं, निसर्गाचे, देवाचे, तुम्ही ज्या गोष्टीला मानता त्यांचे आभार व्यक्त करणं. आता हे का करायचं याच्या मागचं थोडंसं बेसिक लॉजिक समजून घ्या. बघा, तुम्ही सकाळी उठता, तुमच्या घरात बातम्या चालू असतात किंवा पेपर वाचायला घेतलं, त्याच्यामध्ये काय असतं, खूप साऱ्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात नाही, खूप जास्त निगेटिव्ह गोष्टी. यांनी याचा मर्डर केला, यांनी याला हे केलं, त्यांनी इथं चोरी केली, किंवा ते पॉलिटिशियन असं वागले, त्यांनी ती पार्टी चेंज केली, या सगळ्या गोष्टी चालू असतात. यांनी खरंच सांगा, तुमच्या आयुष्यात काही फायदा होतोय का किंवा काही पॉझिटिव्हिटी तुम्हाला मिळते का? अजिबात नाही. तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये जाताय किंवा कोणत्या एखाद्या ग्रुपमध्ये जाताय, तिथं निगेटिव्ह टॉक्स होतात की मला जॉब नाही लागत आहे, इंडस्ट्री अशी बदलू राहिली, ए आय वगैरे येतं आहे आणि ते माझं आयुष्य खराब करणार आहे, माझा जॉब जाऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी. कुठं तुम्ही असं जाताय का जिथं तुम्हाला पॉझिटिव्ह काहीतरी भेटेल? किंवा तुम्ही स्वतःशी बोलता, तुम्ही मी काय सांगितलं, काय बोलता की मी फेलियर आहे, माझ्याच्याने काय होईना, काय आयुष्य चालणे, काय करणार मी, सगळ्या अशा निगेटिव्ह गोष्टी जेणेकरून आपल्याला स्ट्रेस येतो. मग मला सांगा, तुमचं आयुष्य चेंज कसं होईल? त्यासाठी गरजेचं असतं ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. आता म्हणजे काय, बघा, आपल्या दिवसभर फोकस कशावर आहे? निगेटिव्ह गोष्टींवर. पण जेव्हा आपण ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करतो, म्हणजे आभार व्यक्त करतो, आपला फोकस निगेटिव्ह गोष्टींवरून पॉझिटिव्ह गोष्टींवर येतो. आणि जेव्हा बघा तुम्ही मोटिवेटेड असता, जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह फील करता, तुम्हाला काहीतरी करू वाटतं, काहीतरी चांगलं काम करू वाटतं.
बरोबर? तेव्हाच वाटतं की माझ्या आयुष्यात काहीतरी होऊ शकतं. सो त्यासाठी ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करणं रोज गरजेचं आहे. किती वेळ लागतो मित्रांनो? पाच मिनटं लागेल फक्त. फक्त ज्या गोष्टी तुमच्याकडे आहे त्याबद्दल आभार व्यक्त करा. काहीही आहे, तुमचं जे स्वतःचं जीवन आहे ना आत्ता, त्याच्यासाठी आभार व्यक्त करा. तुम्ही ज्या घरात राहता त्यासाठी व्यक्त करा. तुमच्याकडे तुमचा कोणी पार्टनर असेल त्याच्यासाठी करा. तुमच्याकडे असे लोक आहेत जे तुमच्यावर प्रेम करता त्यांच्यासाठी करा. तुम्हाला दोन वेळेचं अन्न भेटतं त्याच्यासाठी करा. पाणी प्यायला भेटतं त्यासाठी करा. तुम्हाला माहिती असेल बेंगलोरमध्ये पाण्याचे क्रायसिस चालू आहे, तिथं पाणी संपले. सो मित्रांनो, त्या लोकांपेक्षा तुम्ही तर खूप जास्त लकी आहात ना. आणि हा व्हिडिओ संपल्यानंतर कशाला मी म्हटलं अप्लाय करणार असेल तर हा व्हिडिओ बघा. तर आत्ताच कमेंटमध्ये जा आणि एक अशी गोष्ट घ्या ज्यासाठी तुम्ही आभार व्यक्त करणार आहे. आणि कमेंटमध्ये लिहा I am grateful for this, किंवा तुम्ही असं मराठीत पण म्हणू शकता की माझ्याकडे ही गोष्ट आहे त्यासाठी मी आभारी आहे. सो ती कोणतीही गोष्ट असू शकते. तर आता मित्रांनो दुसरी सवय, आणि ती म्हणजे मेडिटेशन. खूप वेळा ऐकलं असेल ना, खूप कॉमन झालं असेल, खूप जण येऊन सांगतात मेडिटेशन कर, मेडिटेशन कर. पण मी जे मेडिटेशन सांगतोय ते म्हणजे तुमच्या ब्रिदिंगवर लक्ष देणं ते नाही. मी जे सांगतोय ते म्हणजे तुमच्या विचारांवर लक्ष देणं, तुमच्या मनात काय विचार चालले या गोष्टींवर लक्ष देणं. आणि खूप वेळ नाही लागत, पाच मिनटं बसा, त्या पाच मिनटामधले पहिला एक मिनिट तुमच्या श्वासावर लक्ष द्या, कारण की तुमचा फोकस एकत्र आला पाहिजे. आणि त्यानंतर बघण्याचा प्रयत्न करा की तुमच्या डोक्यात नक्की चाललंय काय. जेव्हा ह्या गोष्टी तुम्ही बघा तुम्हाला समजेल की तुम्ही कोणत्या प्रकारे विचार करताय, कोणत्या दिशेला विचार करताय. तुम्हाला जर वाटलं नाही ही चुकीची दिशा आहे, तिथं म्हणा स्टॉप, आणि मग काहीतरी नवीन विचार करायला लागा, किंवा त्या विचारांवर क्वेश्चन मार्क टाका की मी असा विचार करतोय नक्की याचा आहे तरी काय, नक्की हे आहे तरी काय, की खरंच असं आहे मी असा विचार करतोय की मी फेलियर आहे, माझ्याकडे काय डेटा आहे, किंवा मी खरंच फेलियर आहे का, मी का नाही झालो असं, मी का नाही केलं तसं. सो बेसिकली थोडेसे रिझन फाइंड आउट करायला सुरुवात करा. आणि व्हिडिओ बनवतच येतं एक छोटीशी टिप्स सांगतो की कधी क्वेश्चन विचारताना मोस्टली आपण वाय विचारतो की का हे झालं, त्यापेक्षा काय झालं हे विचारा. सो तुम्हाला आन्सर शोधणं जास्त सोपं जातं. आता कमेंटमध्ये परत मित्रांनो सांगा की तुम्ही कधी मेडिटेशन ट्राय केलं आहे का, आणि जर केलं तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आले ज्यामुळे तुम्ही ते सोडलं, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडा एक दोन मिनटं लागतात सांगायला काय प्रॉब्लेम आहे. आता मित्रांनो तिसरी गोष्ट, आणि ही सुद्धा खूप कॉमन आहे, खूप वेळा ऐकली असेल, आणि ती म्हणजे एक्सरसाइज. बघा मित्रांनो, एक्सरसाइज का? तुम्हाला लाईफ चेंज करायची, बरोबर? आता लाईफ चेंज करायची म्हणजे काहीतरी क्रिएटिव्ह काम करणं, किंवा तुम्हाला जे जॉब पाहिजे त्यासाठी इंटरव्ह्यूची प्रिपरेशन करणं, किंवा तुम्ही ॲथलीट आहे त्यासाठी कुठेतरी म्हणजे रनिंगला जाणं किंवा वर्कआउट करणं, ह्या गोष्टी तुम्हाला करावंच लागतील. पण त्या तुम्ही कधी करशाल जेव्हा तुमचं ॲक्च्युली फिजिकल फिटनेस असेल, तुम्हाला क्रिएटिव्ह काम करायचं आहे. मित्रांनो मी सुद्धा क्रिएटिव्ह काम करतो, म्हणजेच आता व्हिडिओ बनवणं सुद्धा एक क्रिएटिव्ह गोष्ट आहे, पण त्यासाठी मला माझी बॉडी फिट लागते. जर माझ्या बॉडीत कुठेतरी त्रास होतोय ना, हात दुखतोय, पाय दुखताय, किंवा काहीतरी पूर्ण बॉडी अशी थकवा आलेला आहे, मला स्क्रिप्ट नाही लिहिता येत, मला नाही समजत की मी काय लिहू, मला नाही समजत की मी काय बोलू. सो त्यासाठी मी रोज सकाळी फक्त अर्धा तास का होईना एक्सरसाइज नक्की करतो. सो तुम्ही जर एक्सरसाइज केली तर तुमची बॉडी फिट राहील, आणि बॉडी फिट राहिली तर तुमचं माइंड एकदम फ्रेश राहील, जेणेकरून तुम्ही काम करू शकाल. आणि काम केलं तरच लाईफ चेंज होईल ना.
तर बसून थोडी लाईफ चेंज होणार आहे. आणि मित्रांनो, एक्सरसाइज अशी कोणती नाही की जी एखाद्याने सांगितली तीच करा, तुम्ही कोणतीही करू शकता. तुम्हाला रनिंग आवडते, रनिंगला जा. तुम्हाला ॲरोबिक आवडते, ॲरोबिक करा. तुम्हाला कार्डिओ आवडते, कार्डिओ करा. तुम्हाला डंबेल्स उचलायला जास्त आवडतात, तुम्हाला स्ट्रेंथ एक्सरसाइज आवडते, पुशअप मारायला आवडतात, पुशअप्स करा. तुम्हाला डान्स करायला आवडतो, डान्सचे पण काहीतरी एक्सरसाइज असतात, I think Zumba, जर मी चुकीचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सो त्या एक्सरसाइज करा. आता अजून एक काम तुमच्यासाठी, ते म्हणजे कमेंटमध्ये सांगा की तुमची फेवरेट एक्सरसाइज कोणती आहे. तर मित्रांनो, या तीन सवयी तुमच्या लाईफमध्ये नक्की अप्लाय करा. व्हिडिओ समराईज करायच्या आधी प्लीज जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंटमध्ये ज्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगायला सांगितल्या त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. सो व्हिडिओ समराईज करायचा झाला तर पहिली सवय म्हणजे ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस, तुम्ही आभार व्यक्त करा. दुसरी सवय म्हणजे मेडिटेशन, म्हणजे विचारांचं मेडिटेशन, की तुमच्या मनात काय विचार चालले, तुम्ही काय विचार करताय, कोणत्या दिशेने विचार करताय हे समजून घेणं. आणि तिसरी सवय म्हणजे एक्सरसाइज. आता या तिन्ही सवयी तुमच्या लाईफमध्ये खरंच अप्लाय करा तरच तुमची लाईफ चेंज व्हायला सुरुवात होईल. आणि मित्रांनो, या सवयी मी स्वतःच्या लाईफमध्ये अप्लाय करतोय म्हणून मी तुम्हाला सांगतोय, कारण की त्यांनी मला खूप जास्त फायदा झाला. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.